काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या बैलपोळा सणाच्या खरेदीकरिता जालना जिल्ह्यातील जाफराबाद मधील आठवडी बाजारात शेतकऱ्यांनी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात खासगाव येथे आठवडी बाजारात बैलपोळ्याच्या साहित्याची दुकानं विक्रीसाठी जागोजागी मोठ्या प्रमाणात थाटल्याचं पाहायला मिळत आहे. बैलपोळा सण हा काही दिवसांवर येऊन ठेपल्याने सर्जाराजाच्या साज शृंगार खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी साहित्य खरेदी करण्यासाठी या बाजारात गर्दी केली होती. वर्षभर आपल्या शेतात राबराब राबणाऱ्या सर्जाराजा या बैलांकडून शेतीची मशागतीची कामं शेतकरी मेहनतीनं करून घेऊन बैलांच्या बळावर जोरावर शेती पिकवत असतो. बैलपोळा हा सण आजही ग्रामीण भागात खेड्यापाड्यात मोठ्या उत्साहात शेतकरी वर्ग साजरा करत असतो. वर्षभर शेतात राबणाऱ्या या बैलांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी हा सण साजरा करतात. वाजत गाजत मिरवणूक काढून घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य भरवत मोठ्या उत्साहात बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. श्रावण अमावस्येला श्रावण महिन्यात शेवटी बैलपोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा खासगावसह परिसरात पीक पाणी उत्तम असल्याने शेतकऱ्यांमध्ये बैलपोळा साजरा करण्यासाठी उत्साहाचं वातावरण दिसून येते. आठवडी बाजारात बैलांचा वेगवेगळ्या प्रकारचा साज शृंगार विक्रीसाठी ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. यात घुंगरमाळा, गोंडे, झूल, कवडीमाळा, घाटी, मोहरकी, पैंजण, खुडूर, वेसन, झूल, रंगीबेरंगी कागदी बेगड, शिंग रंगवण्यासाठी विविध प्रकारचे रंग, गेरू, नारळ, तसेच ज्यांच्याकडे बैल नाही त्यांच्यासाठी पूजेकरिता घरी मातीपासून बनवलेले बैलांच्या मूर्ती देखील खरेदी करण्यात आल्या. आदी प्रकारचं साज साहित्य शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात खरेदी केल्याने या आठवडी बाजारात व्यापारी आणि शेतकरी वर्गात मोठी आर्थिक उलाढाल झाल्याचं दिसून आलंय. प्रतिनिधी Anil Jadhav, news today twenty four, Jafrabad, Jalna.